AMRAVATI जिल्ह्यातील विकास प्रकल्पांना पूर्ण करण्यासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं आश्वासन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. जिल्हा कोषागार कार्यालयाच्या परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या सर्व सुविधायुक्त जिजाऊ सभागृहाचं उद्घाटन पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत आमदार सुलभाताई खोडके यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी आमदार संजय खोडके, आमदार प्रताप अडसड, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, लेखा व कोषागार सहसंचालक प्रिया तेलकुंटे, वरिष्ठ कोषागार अधिकारी शिल्पा पवार, सहाय्यक संचालक निवृत्ती वेतन अमोल इखे यांच्यासह लेखा व कोषागार विभागाचे अधिकारी व कर्मचारी आदी उपस्थित होते. कार्यालय सभागृहाची उपयुक्तता ही एक विरंगुळा निर्माण करणारी असून यातून बहुउद्देशीय उपक्रम व कार्यक्रम सुद्धा सार्थकी ठरणार असल्याचं आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. जिल्हा नियोजन योजनेतून अडुसष्ट लाख खर्च करून जिजाऊ सभागृह बांधण्यात आला आहे. या सभागृहात लेखा व कोषागार विभागाद्वारे राबविण्यात येणाऱ्या नवीन प्रणालीचं प्रशिक्षण, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी त्रैमासिक सभा, आरोग्य शिबिर, योग प्राणायाम शिबिरे घेण्यात येतील, अशी माहितीही यावेळी देण्यात आली आहे. Bureau report, R C N news.